हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत रेडीमेड टॉपला म्हणजेच रेडीमेड कुर्तीला भाया कशा बसवायच्या, जेणेकरून स्लीव्ज कशा बसवायच्या. तर ह्या बघा, स्लीवचा कपडा आता त्याच्या आतमध्ये होता तर ते मी काढला आहे. तो कपडा आपल्याला एकदम छोट्या साईजचा आलेला आहे. जसं जितकी साईज आपल्याला कपड्याची आलेली आहे तेवढी पण आपल्याला भाईसाठी क कट करून घ्यायची. तर भाई अशा आता आपल्याला मार्क करून कट करायची. तर मग कशी कट करायची, तर हे अखंड कपडा चौकोनी आलेला आहे. तर कपडा रुंदीला खूप छोटा आहे, जेणेकरून मी तुम्हाला मोजून पण दाखवते. आणि स्लीव्ज कशा अटॅच करायच्या, म्हणजे स्टिच कशा करायच्या, म्हणजे टॉपला बाह्या कशा जोडायच्या, तर ही अशा पद्धतीचा आज व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून प्रत्येक येणारी गोष्ट तुम्हाला लक्षात येईल स्टेप बाय स्टेप. तर इथं पहा, मी तुम्हाला स्लीव्ज पण मोजून दाखवल्या. तर इथं कॅप हाईट मी दोन इंच टाकलेली आहे आणि इथं ना मी व्यवस्थित असं मार्क करून घेतलं आहे. हे पहा, तर पहिल्या म अगोदर मागच्या मुंड्याचं कट करून घ्यायचं आहे आपल्याला, मध्ये कट मारायचा आहे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित समजून जाईल. तर इथं बघा, दोन पदरं आपल्याला वरती घ्यायचे तर दोन पदरं आपल्याला खाली सोडून द्यायचे, म्हणजे आपल्याला व्हायचे. तर पुढच्या आपल्याला मुंडा कट करण्यासाठी. तर इथं बघा, मागचा आणि पुढचा मुंडा कट करून झालेला भाई मी आपली तयार करून घेतलेली आहे. तर इथं बघा, पुढचा मुंडा आपल्याला लक्षात येत नाही, तर त्यासाठी मी मार्क करून घेतलेला आहे. आणि उलटं सुईचं पण वर लक्षात येत नाही, त्यासाठी आपल्याला सुईच्या बाजूने आपल्याला खडूने मार्क करून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडनीच आपल्याला भाई जोडायची आहे. हे बघा, आता काय करायचे, उलटी साईड करून घ्यायची आपल्याला. आणि तिथं नाही ना आपली जी फिटिंगची मुंड्यामध्ये जी फिटिंग दिलेली असते ना, ती आपल्याला पहिली एक कच्ची टीप असते ती आपल्याला उसून घ्यायची आहे, जेणेकरून आपले फिटिंगमध्ये पण व्यवस्थित येतं आणि भाई खालीवरी वगैरे होणार नाही. ते पहा अशा पद्धतीने आता आपल्याला पूर्ण सोयीचं करून घ्यायचं आहे टॉप. तर आता सोयीचा करून घेतल्याच्या नंतर बरोबर आपल्याला टॉप पूर्ण सोयीचा करून घेतला. इथं पहा, इथं उसवलं मी मुंड्यामध्ये, तुम्हाला जेणेकरून समजेल म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर इथं पहा, आता काय करायचं आपल्याला, एक भाई घ्यायची आहे, ते जी आपल्याला पुढच्या मुंड्या करून जोडायचं असं आहे ना, ती आपल्याला भाई घ्यायची आहे. ते इथं पहा, कोणती भाई कोणत्याला जोडायची. आता पुढचा मुंडा कोणता, तर आपण खडून आर मार्क केलेला आणि जे आपल्याला थोडासा कट मारलेला होता शोल्डरच्या तिथं एकदम पॉईंट टाकलेला होता, तर त्या पॉईंटपासून आपल्याला शोल्डर जोडायचा आहे. इथं पहा अशा पद्धतीने. तर इथं पहा, आपण वरच्या साईडनीच भाई जोडतोय, कारण तुमच्या लक्षात यावा म्हणून. तर लक्षात येण्यासाठी ना आपल्याला खूप ग गरजेच्या ह्या गोष्टी आहेत. तर रेडीमेड ड्रेसला ना तर भाई अगदी चार ते पाच मिनटामध्ये तुम्ही भाई जॉईंट करून फिटिंग टाकून देऊ शकता. तर अर्जंट ब्ला असेल कुर्ती तुम्हाला भाई आणि फिटिंग करून द्यायची असेल, भाई जोडून द्यायची असेल, तर अशा पद्धतीने तुम्ही जोडू शकता. इथं पहा, दुसऱ्या साईडने मी काय केले, उलटं ठेवलं आहे, सुईची बाजू खाली ठेवली आणि दुसऱ्या खालच्या साईडकडून जोडलं आहे. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला पूर्ण त्या पॉईंटपासून त्या मागच्या मुंड्यापासून तर पुढच्या मुंड्यापर्यंत आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचं आहे. परत वरून एक दापटी मारून द्यायची आहे. जर तुम्ही इथं कशाही पद्धतीने जोडू शकता, खालून पण वरून पण जोडू शकता. जसं आपण रेडीमेड ड्रेसला किंवा आपण जसं ब्लाऊज ब्लाऊजला बाही जोडतो तर तशा पद्धतीने तो पण जोडू शकता. पण इथं आहे ना बॉर्डरवरती काढायची होती मला, त्याच्यामुळं मग मी आतमधून जोडलेला आहे. तर सेम पद्धतीने मी दुसरी पण बाही जोडून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, तुम्हाला जेणेकरून मी तुम्हाला दाखवेल. हे पहा अशा पद्धतीने, हे बघा, तर बाही पूर्ण आपली अटॅच झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बॉ इथे आहे ना बॉटमला दंडघेर म्हणजेच बॉटम बाहीचा तिथं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करून आपल्याला एक टिप द्यायची, तुम्ही दोन्ही देऊ शकता, पण इथं रेडीमेड ड्रेस आहे तर कटला एकच टिप असल्यावर आपल्याला बाहीच्या बॉर्डरला सुद्धा एकच टिप द्यायची आहे. बॉटमला दाब टिप एकच द्यायची आपल्याला, कारण आपल्याला फोल्ड केल्याच्या नंतर एकच टिप द्यायची, दोन टिप द्यायच्या नाही रेडीमेड ड्रेसला. आणि ज्यावेळेस आपण पूर्ण ड्रेस आपण कट करून स्टिच करतो ना, ते आपल्याला दोन टिपा द्यायच्या असतात म्हणजे फिनिशिंग येण्यासाठी. तर इथं पहा, आणि हे पाठीमागून नाही ना असा बोटनेक असल्यामुळं ह्याचं शोल्डर खूप मोठं दिसते तुम्हाला, तर त्यामुळं बाही छोटी बसवली तरी छान दिसते, अगदी खालीपर्यंत ती बाही येते आपली. तर त्याच्यामुळं तर इथं पहा आता मी फिटिंग पण पहिले टाकून घेते. तर अगोदर काय करणार आहे मी, बाहीला बाही जोडून घेतली बघा, कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही, खालीवरी होणार नाही, अशा पद्धतीने बाही मी जॉईंट केलेली आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, तर अशाच पद्धतीने तुम्ही पण जॉईंट करा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आता मी बरोबर टिपावरती पहिली व्यवस्थित अशी मार्क करून घेतलेली आहे. इथं मी ह्याला फिटिंग पण करणार आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी मी तुम्हाला फिटिंग नाही करणार. फिटिंगचं मी दुसऱ्या टॉपचं दुसरा व्हिडिओ ते पण टाकणार आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तर इथं पहा अशा पद्धतीने मी माझी छान अशी बाही जॉईंट करून झालेली आहे. तर मी दुसरी पण बाही मी तुम्हाला दाखवते जॉईंट केल्याच्या नंतर. इथं पहा दोन्ही पण बाही आपले जॉईंट करून झालेले आहेत, दोन्ही स्लीव्ज आपण जॉईंट करून घेतलेले आहेत. तर इथं पहा फिनिशिंग किती एकदम असं छान वाटतं की असं जॉईंट केल्यानंतर दिसतच नाही आहे की किती सुंदर असं फिनिशिंगमध्ये आपण दोन्ही पण बाह्या एकदम फिनिशिंगमध्ये जॉईंट केलेल्या आहेत. तर रेडीमेड ड्रेसला कशा स्लीव्ज अटॅच करायच्या, तर इथं पहा फिटिंग पण टाकलेली आहे. तर हे आज पाहिलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.